सभासद व व्यापाऱ्यांच्या दृष्टीनं अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या Nashik merchant cooperative bank limited अर्थात नामको बँकेच्या 21 संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक येत्या 24 डिसेंबरला होऊ घातली आहे. या निवडणुकीत प्रगती पॅनल हा एकमेव पॅनल असून प्रगती पॅनलच्या गंगापूर रोड परिसरात असलेल्या चोपडा एम्पायर या इमारतीत प्रचार कार्यालयाचं उद्घाटन भाजपाचे ज्येष्ठ नेते सुरेश बाबा पाटील आणि शिवसेनेचे उपनेते दत्ता गायकवाड यांच्या शुभ हस्ते, तर बँकेचे ज्येष्ठ संचालक सोहनलाल भंडारी, वसंत गीते, विजय साने, हेमंत धात्रक, गुरमीत बग्गा, प्रशांत दिवे, रंजन ठाकरे, आकाश छाजेड, नाना महाले, प्रशांत जाधव, महेश हिरे, शोभा बच्छाव, शोभा छाजेड, दिनेश बच्छाव, उल्हास सातभाई, रमेश धोंगडे, समीना मेमन, भगवान भोगे, जयप्रकाश जातेगावकर, कांतीलाल जैन आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाला. बँकेच्या निवडणुकीत सर्व मतदार प्रगती पॅनलला कौल देतील असा विश्वास प्रमुख पाहुण्यांसह संचालक मंडळांनी व्यक्त केला.
नामको बँकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज प्रचार कार्यालयाचं उद्घाटन होतं. त्या प्रसंगी नामको बँकेने केलेल्या कामाची प्रगतीचा आढावा सगळ्यांसमोर आपण दाखवला. 38% NPA हा 3% आला आहे आणि नामको बँक ही पुन्हा गत वैभव प्राप्त करून देण्यास संचालक मंडळाने गेल्या 5 वर्षे काम केलेलं आहे. मी मतदार बंधू आणि भगिनींना एकच विनंती करेल, येत्या 24 तारखेला जरी समोर पूर्ण पॅनल नसलं, 5-7 उमेदवार असले तरी प्रत्येकाने जीपगाडी या निशाणीवर फुलीचा ठसा मारून पुन्हा एकदा आम्हाला काम करण्याची संधी द्यावी ही विनंती.
आज नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी प्रगती पॅनलच्या कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे आणि प्रगती पॅनलची निशाणी ही जीप आहे. मी सर्व मतदारांना असं आवाहन करतो की जीप या निशाणीवर आपण शिक्का मारून नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये अत्यंत स्वच्छ आणि पारदर्शक कारभार होण्यासाठी प्रगती पॅनलला प्रचंड बहुमतांनी विजयी करावं. धन्यवाद.
आज नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि त्यांना सहकार्य करण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी सर्व पक्षीय आणि सर्वधर्मीय लोक उपस्थित होते आणि सगळ्यांचे आशीर्वाद निश्चितपणे येत्या 24 तारखेला या बँकेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतांनी ते निवडून येतील असा मला विश्वास वाटतो. मी सर्व सभासदांना विनंती करते की ज्या पद्धतीने आमच्या शीतलताई आणि सपनाताई ह्या बिनविरोध निवडून आलेल्या आहे, उर्वरित जे 19 उमेदवार आहे हे देखील निश्चितपणे जास्तीत जास्त मतांनी या ठिकाणी निवडून येतील आणि सगळ्यांनी त्यांना सहकार्य करावं असं या ठिकाणी मी सांगते.
येत्या 24 तारखेला नाशिक मर्चंट बँकेची निवडणूक होऊ घातलेली आहे.
आज या ठिकाणी प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. मी नाशिक मर्चंट बँकेच्या सर्व मतदारांना कळकळीची विनंती करेल की ही बँक नाशिककरांची आहे. नाशिक जिल्ह्यात नव्हे, उत्तर महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये अग्रगण्य बँक असलेली नाशिक मर्चंट बँक आहे. मागच्या निवडणुकीमध्ये आपण 21-0 ही बँक आमच्याकडे सोपवली आणि आपण जो आम्हाला मागच्या निवडणुकीमध्ये जो विश्वास टाकला आणि जी बँक आमच्या हातात त्या विश्वासाने सोपवली, त्याही चांगलं, त्याच्यापेक्षाही चांगलं काम या ठिकाणी आम्ही करून दाखवलेलं आहे. आणि मला खात्री आहे की या बँकेचे सर्व मतदार हे सुज्ञ मतदार आहेत आणि पॅनल या ठिकाणी बिनविरोध होईल अशी परिस्थिती असताना काही मंडळींनी जाणीवपूर्वक ही निवडणूक लादलेली आहे. ज्यांनी प्रशासकांना मदत केली त्यावेळेस बँक खड्ड्यात गेली होती. आज बँकेचे 1.5-2 कोटी रुपये वाचले असते, परंतु त्यांना हे होऊन द्यायचं नव्हतं आणि म्हणून पुन्हा बँकेचा खर्च वाचवलेला आहे. मी सगळ्या मतदारांना कळकळीची विनंती करेन, ही बँक तुमची आहे, बाहेर पडून मतदान करा आणि अशी प्रवृत्ती हिला घरात बसवा, एवढीच विनंती करतो.
कार्याचं उद्घाटन झालंय, काय आव्हान करणार मतदारांना?
नाशिक मर्चंट्स कॉपरेटिव्ह बँकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी आज प्रगती पॅनलच्या कार्यालयाचा शुभारंभ संघपती आदरणीय मंगलचंदजी साकला, आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. दुर्दैवाने लादलेल्या निवडणुकीला आपल्या सर्वांना सामोरं जायचं आहे. मी सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करेल, आपल्या नाशिकची नव्हे तर उत्तर महाराष्ट्रातली अर्थवाहिनी असलेली आपली नामको बँक हिच्यावरती चांगलं प्रशासन आदरणीय वसंत भाऊ गीते, आदरणीय सोनशेठ भंडारी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जो मागच्या 5 वर्षामध्ये तुम्ही काम करण्याची संधी दिली, ही संधी पुनश्च एकदा तुम्ही प्राप्त करून द्याल अशी आशा बाळगतो व 24 तारखेला आपण सर्वजण घरातून बाहेर पडून जास्तीत जास्त संख्येने मतदान कराल असं आवाहन करतो आणि थांबतो.
या बँकेचे आदरणीय नेते कैलासवासी बागबार मामा यांच्या नेतृत्वाखाली 40 वर्ष या बँकेने प्रचंड अशी प्रगती केली आणि त्यांच्यानंतर या ठिकाणी वसंतभाऊ गीते आणि सोन भंडारी यांनी त्याच्यामध्ये प्रचंड अशी भर टाकली. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये या बँकेवर प्रशासक आला. खरं तर कुठलंही कारण नसताना केवळ काही जे काही प्रत्येक बँकेमध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये काही अशी मंडळी असती की लोकांनी त्यांना नाकारल्यानंतर त्या ठिकाणी सूडबुद्धीने ती बँक अडचणीत आली पाहिजे या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या प्रकारचा पत्रव्यवहार करणे आणि त्या ठिकाणी बँकेला अडचणी आणण्याचं काम त्यांनी केलं. परंतु प्रशासक आल्यानंतर ते काम चांगलं व्हायला पाहिजे, ते उलटं झालं.
या ठिकाणी 3% असलेली NPA प्रशासक आल्यानंतर 38% NPA झाला. बँके अधोगतीला गेली. त्याच्यानंतर जेव्हा प्रशासक गेला आणि संचालक मंडळ आलं, वसंतभाऊ गीते आणि सोहन भंडारी यांच्या नेतृत्वाखाली 5 वर्षामध्ये 700 कोटी रुपयाच्या ठेवी वाढल्या. याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे की लोकांचा संचालक मंडळावर विश्वास आहे आणि म्हणून या बँकेची या ठिकाणी प्रगती झालेली आहे. ठीक आहे, आता निवडणूक लागली, या निमित्तानं सभासदांकडे जातील, सभासदांचा कौल निश्चितपणे या पॅनललाच राहणार आहे. या पॅनलचे 21चे 21 लोक निवडून येतील. 2 महिला तर बिनविरोध झालेल्याच आहे, परंतु बाकीचे लोक निवडून येतील आणि निश्चितपणे बँक ही प्रगतीपथावर जाईल अशा प्रकारचं मला वाटतं.
यावेळी बँकेचे आजी माजी संचालक, सभासद तसंच विविध राजकीय पक्षातील नेते मंडळी, व्यापारीगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सदर निवडणुकीत एकूण 19 जागांसाठी मतदान होणार असून 2 उमेदवार यांची निवडणूक बिनविरोध झाली आहे. ही निवडणूक 24 डिसेंबर रोजी पार पडणार असून निकाल 25 डिसेंबर रोजी लागणार आहे. निकाल 25 डिसेंबर रोजी लागणार आहे.